प्रत्येक गावाचं ग्रामदैवत ही त्या गावाची अस्मिता असते, श्रद्धास्थान असतं आणि वैभवही असतं. आमच्याही गोंदवले गावाचं, किंबहुना पुनःस्थापित गोंदवले गावाचं वैभव आणि श्रद्धास्थान असणारं हे maruti चं मंदिर. आमचं गाव पुनःस्थापित कधी झालं याचा नेमका अंदाज नाही, पण जेव्हापासून हे गाव स्थापित झालं तेव्हापासून हे गावाचं श्रद्धास्थान आहे. ही झाली गावाची आणि maruti च्या मंदिराची ओळख. पण या मंदिरानं तिथून पुढे स्वतःच्या अनेक संस्मरणीय अशा पाऊलखुणा पाठीमागं ठेवलेल्या आहेत. अगदी पूर्वाश्रमी प्राथमिक स्तरामध्ये असणारं हे मंदिर कधीतरी कोणा अज्ञात व्यक्तीनं त्याला उभारून सावरून घेतलं आणि आपलं अज्ञात नाव तसंच ठेवून तो निघून गेला. पुढे गावकऱ्यांनी 1979 साली कैलासवासी वसंतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली या मंदिराचा जीर्णोद्धार केला. पण त्याहीपेक्षा या मंदिराची ओळख असणारी एक दुसरी गोष्ट म्हणजे या गावचं श्रद्धास्थान असणारे ब्रह्मचैतन्य महाराज हे आपल्या तपश्चर्येच्या कालखंडामध्ये भारत भ्रमण करून परत आल्यानंतर सर्वप्रथम या मंदिरामध्ये आले आणि थांबले. या कालखंडामध्ये त्यांचा बैराग्याचा वेश आणि बदललेली सर्व शरीरयष्टी याच्या परिणामी त्यांना गावामध्ये कोणीही ओळखलं नाही. इतकंच काय, त्यांच्या कुटुंबियांनीही मंदिरात बैरागी आलेत म्हणून दर्शनार्थ गेले तरी त्यांनीही त्यांना ओळखलं नाही. हे बैरागी काही दिवस याच मंदिरामध्ये राहिले, पण अखेर जेव्हा त्यांनी आपली ओळख त्यांच्या आईना दिली तेव्हापासून हे मंदिर केवळ हनुमान मंदिर न राहता हे मंदिर ब्रह्मचैतन्य महाराजांचं प्रकट स्थान म्हणून ओळखलं जाऊ लागलं. या गावचे सर्व प्रकारचे तंटे बखेडे याच मंदिरामधून पूर्वकाली सोडवले गेले. इतकंच काय, आजही या मंदिरामध्ये प्रत्येक पाडव्याच्या दिवशी सगळा गाव एकत्र होतो आणि आपल्या गावातल्या समस्या मांडतो, त्याच्यावर इथंच उत्तरं शोधली जातात. किंबहुना कोणतीही सार्वजनिक, क्रांतिकारी, परिवर्तनीय अशी गोष्ट असेल तिचा उठाव किंवा ठराव या मंदिरामधूनच होतो, असा गावचा इतिहास आहे. अगदी स्वातंत्र्य लढ्याचा संदर्भ घेतला तर स्वातंत्र्य लढ्यातल्या तत्कालीन पुढाऱ्यांनी 42 सालच्या चलेजाव ठरावासाठी लोकांना अवगत करण्यासाठी जी बैठक बोलावली तीही याच मंदिरामध्ये. याच मंदिरामध्ये तत्कालीन गाव पुढारी असणारे संभाजीराव पाटील तसेच दगडू पाटील या मंडळींच्या पुढाकारानं या गावामध्ये 1942च्या चलेजाव चळवळीचा उठावाला पाठिंबा देणारा ठराव केला आणि सर्व गावकऱ्यांनी, तत्कालीन गावकऱ्यांनी त्या त्या पद्धतीनं त्याचा अनुनय केला. थोडक्यात सांगायचं तर या केंद्राभोवती सारा गाव आणि गावाच्या केंद्रस्थानी हे मंदिर, असा हा इतिहास आहे. आज हनुमान जयंती या निमित्तानं या मंदिराच्या संदर्भात ज्या काही स्मृती होत्या त्याला उजाळा द्यावा या हेतूनं मी आपल्यासमोर या काही स्मृती मांडलेल्या आहेत. धन्यवाद.